पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्टेजवर असताना भुजबळ हे आरक्षणासंदर्भात का बोलले नाहीत? तिथे न बोलता रस्त्यावर आले की बोलतात. ओबीसी आणि मराठा वाद पेटवण्याचा प्रयत्न आहे. जाती जातीत तेढ निर्माण करणे थांबवावे. आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा असेल तर घटनात्मक दुरुस्ती संसदेत करावी लागेल. पन्नास टक्केच्या पुढे आरक्षणाची मर्यादा न्यावी लागणार आहे, तरच हा प्रश्न सुटू शकतो. मात्र महत्त्वाचे प्रश्न सोडवण्याऐवजी कुटुंब आणि पक्ष फोडण्यात पैसे खर्चणारे हे सरकार आहे. ही लोक राजकारण जास्त करतात, अशी टीका मंत्री छगन भुजबळ यांच्या भूमिकेसंदर्भात विचारलेल्या प्रश्नाच्या उत्तरात रोहित पवार यांनी केली.
मोदी साहेबांच्या व्यासपीठावर बसले होते, मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री दोन्ही, भुजबळ साहेब तिथं होते. खऱ्या अर्थाने मराठा आरक्षणाचा मुद्दा तसंच धनगर आरक्षण, लिंगायत आरक्षण, मुस्लिम आरक्षण हा जर सोडवायचा असेल तर आपल्याला घटनात्मक दुरुस्ती जशी ईडब्ल्यू एस कोट्याच्या बाबतीत केंद्र सरकारने केली पार्लमेंटमध्ये, तशीच घटनात्मक दुरुस्ती करावी लागेल पन्नास टक्क्याच्या पुढे जाण्यासाठी. तुम्ही जर बघितलं कुठेही असं आपल्याला जाणवलं नाही की हे जे कुटुंब फोडणारं सरकार आहे भाजपचं, हे जे काय पार्टी फोडणारं सरकार आहे, त्याच्यामध्ये खूप मोठा पैसा व ताकद घालवणारं सरकार मोदी साहेबांसमोर आरक्षणाच्या बाबतीत अ सुद्धा काढण्याचा त्यांना तिथं धाडस झाला नाही. याच्यावरूनच समजून घ्या की ही जी लोक आहेत फक्त राजकारण करतात आणि भुजबळ साहेब तिथं स्टेजवर असताना तिथं तुम्ही बोलत नाही, पण स्टेजवर उतरल्यानंतर जेव्हा रोडवर तुम्ही येता, तुम्ही मंत्री आहात ते विसरून जाता आणि तुम्ही मोठी मोठी भाषणं तिथं करता, ज्याच्यामुळे मराठा आणि ओबीसी मध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न कुठेतरी तुम्ही करता, अशी चर्चा आता लोकांमध्ये तिथं झालेली आहे. आणि आमचं मत आहे की ते नक्कीच ते करतात, कारण लोकसभेचं इलेक्शन डोळ्यासमोर आहे. अशा परिस्थितीमध्ये काल त्यांनी परत एकदा माझ्याबद्दल जे अलिगेशन केले, माझ्याबद्दल ते बोलले. माझं एकच म्हणायचंय, त्या गोष्टी थांबवा, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याच्या गोष्टी तुम्ही थांबवा. कालच्याच दिवशी रामदेव बाबांनी जे वक्तव्य केलं, ज्याच्यामध्ये दुर्दैवाने ओबीसी समाजाला अतिशय खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी तिथं वक्तव्य केलेलं आहे, त्याचा निषेध आम्ही करतो. पण भाजपच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांमध्ये तसंच भुजबळ साहेबांमध्ये अजितदादा मित्र परिवाराचा जो काही गट आहे व एकनाथ शिंदे साहेबांचा जो गट आहे, त्यांच्यामध्ये हिंमत आहे का?